प्रिय मित्रांनो, काही वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये एक छोटा मुलगा मरण पावला. हा छोटा मुलगा अचानक ॲक्सिडेंटमुळे मरण पावल्यामुळे त्याची आई एवढी अक्राळ विक्राळ झाली आणि विशेषतः एवढी भावनात्मक झाली, ती देवाला शिव्या देऊ लागली की देवा, तू माझ्या पोराला कसं नेलं. आणि प्रभू परमेश्वरा देवाच्या नावाने ती शिवी देत असतानाच परमेश्वराने जणू काही तिला आशीर्वाद दिला. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, काही वर्षापूर्वी अंतोनीच्या संत अंतोनीच्या काळात एक पेरिसिओ नावाचा एक छोटा मुलगा देखील मरण पावला होता. तो आई वडिलांना न सांगता बोटिंगला गेला होता आणि तिथे बोट अचानक उलटली, परंतु दुसऱ्या सगळ्या मुलांना पोहता येत होतं, ह्याला पोहता येत नव्हतं आणि म्हणून हा तिथे बुडाला आणि मरण पावला. प्रिय बंधूंनो, हे जेव्हा त्याच्या आईला कळलं तेव्हा ती आई धावत धावत आली आणि तिने पोलिसांना वगैरे विनंती केली, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला काढा. आणि नंतर काही तिथल्याच लोकांनी त्या मुलाला शोधून बाहेर काढलं, परंतु तो मरण पावला होता. आता त्याच्या अंत्यविधीची सुरुवात होणे आवश्यक होती आणि म्हणून लोक त्याच्या आईला विचारत होते की आपण अंत्यविधी कधी ठेवायचा. परंतु ती सांगते अंत्यविधी करायचा नाही. ती दोन दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी ती संत अंतोनीकडे गेली आणि तिने आपला पदर पसरून तिने संत अंतोनीला सांगितलं की माझ्या मुलाला वाचवा. हो माझ्या प्रिय बंधूंनो, संत अंतोनीला दया आली आणि संत अंतोनीने त्या मुलाला जिवंत केलं. आणि नंतर परमेश्वराच्या आभार मानण्यासाठी त्या बाईने आपला मुलगा अंतोनीच्या संस्थेमध्ये फादर होण्यासाठी पाठवला. प्रिय बंधूंनो, ह्या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला दिसून येतं की पहिल्या गोष्टीमध्ये आपण पाहतो की मरण म्हणजे परमेश्वर पाठवतो असा जो विचार आहे तो चुकीचा आहे, असा आजचं पहिलं वाचन आपल्याला सांगत आहे. कारण पहिल्या वाचनामध्ये आपल्याला परमेश्वर सांगतो की देवाने मरण निर्माण केलं नाही, देव सगळं काही निर्माण करतो आणि निर्माण केल्यानंतर तो सांगतो सगळं काही चांगलं आहे. आणि म्हणून मरण हे देवाने निर्माण केलेलं नाही, फक्त जीवन निर्माण केलेलं आहे आणि ते सुद्धा सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून परमेश्वर माणसाला वरदान देतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण जीवनामध्ये पाहतो की अनेकदा जे काही वाईट घडतं, जे अपयश येतं आणि विशेषतः ज्या आपल्या जीवनामध्ये उणीवा दिसतात त्याला आपण परमेश्वराला जबाबदार धरणार का? केवळ परमेश्वराने आपल्यामध्ये हा कमीपणा दाखवलेला आहे का? परमेश्वर आजार पाठवतो का? परमेश्वर रोग पाठवतो का? परमेश्वर आपला अपघात करतो का? ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपल्या मरणाचा दोष आपण देवाला देऊ नये. तर आपल्याला पहिल्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे उत्पत्तीच्या पुस्तकात की मरण माणसाच्या पापामुळे आलेलं आहे आणि मरण नैसर्गिक कारणामुळे सुद्धा येऊ शकते हे आपल्या लक्षात येईल. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण ह्याच गोष्टी ज्या परमेश्वराने निर्माण केलेल्या आहेत तो परमेश्वर जीवन देणारा कसा आहे ह्याच्या दोन गोष्टी आपण शुभवर्तमानामध्ये पाहत आहोत. पहिली गोष्ट की हा जो याईर नावाचा अधिकारी असतो त्यांच्या सभास्थानाचा, तो येशूकडे येतो आणि येशू पुढे नम्र होतो आणि येशूला सांगतो की माझा मुलगा किंवा माझी पोरगी ही आजारी आहे आणि ती खूप क्रिटिकल परिस्थितीमध्ये आहे, तू येऊन तिला बरे कर. आता त्याचा विश्वास होता आणि त्याला ठाऊक होतं की येशू बरं करणारच, आणि म्हणून तो येशूकडे आला आणि येशू त्याच्या घरी जायला निघाला. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, मध्ये दुसरी एक घटना घडली की त्या ठिकाणी एक बाई येते आणि ती बाई रक्तस्रावी बाई म्हणून लोक ओळखतात. म्हणजे अनेक वर्ष, जवळजवळ छत्तीस वर्ष त्या बाईला रक्तस्राव होतो आणि तो बरा होत नाही. पण तिने येशूवर विश्वास ठेवला आणि सांगितलं की मी त्याच्या कपड्याच्या गोंडाला जरी शिवले तरी देखील मी बरे होऊ शकते. आणि म्हणून ती गुपचूप आली आणि येशूला न कळताच येशूच्या कपड्याच्या गोंड्याला तिने शिवलं आणि ती बरी झाली. आणि त्यावेळेला येशूला जाणवलं की कोणीतरी माझ्यातून शक्ती नेलेली आहे. आणि त्यावेळेला शिष्य त्याला सांगतात की केवढे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत, ह्या गोष्टी कशा होऊ शकतात, कोणी स्पर्श केला ते तुम्हाला कसं माहिती पडणार.
तेव्हा ती बाई पुढे आली आणि तिने सांगितलं की प्रभू, मी स्पर्श केलेला आहे आणि तुझ्या तुमच्या स्पर्शामुळेच मी बरी झालेली आहे. मी देवाचे आभार मानते, देवाला धन्यवाद देते. म्हणजे ह्या आणि त्यानंतर माझ्या प्रिय बंधूंनो, हा येशू याईरच्या घरी जायला निघतो. परंतु त्याच वेळेला त्याला सांगण्यात येतं की तुम्ही गुरुजींना त्रास देऊ नका, कारण ती मुलगी मरण पावली आहे. आणि सगळे लोक आता रडायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांनी पुढचं कार्यक्रम ठरवलेला आहे. प्रिय बंधू भगिनींनो, येशूने त्या माणसाला सांगितलं की विश्वास ठेव, तुला तुझं फळ मिळेल. आणि प्रिय बंधू भगिनींनो, तो विश्वास ठेवतो. येशू त्याच्या घरी जातो आणि येशू त्या मुलीच्या आई वडिलांना घेतो, आपले दोन शिष्य घेतो आणि दुसऱ्यांना त्या घरातून बाहेर काढतो आणि नंतर त्या